16 जानेवारी मराठी माणसाचा अस्मिता असणारे आपले छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची धुरा आपल्या खांद्यावरती समर्थपणे वाहिली ते छत्रपती संभाजी महाराज यांनी 16 जानेवारी हा दिवस छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक असून अतिशय महत्त्वपूर्ण असा हा दिवस. 14 मे 1657 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा पुरंदरावरती जन्म झाला. छत्रपती संभाजीराजे महाराजांच्या मृत्यूनंतर 9 महिन्याने छत्रपतींच्या गादीवरती विराजमान झाले. हा तोच रायगड साक्षीला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक ह्याच त्या रायगडावरती झालं. रायगड आहे साक्षीला. भव्य आणि दिव्य राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवरायांचं निधन झालं आणि मग मुघल सम्राट औरंगजेबाला वाटलं आता मात्र रायगड किल्ला काबीज करू आणि संपूर्ण मराठा पातशाही आपल्या वरदहस्ताखाली आणू. त्याचं स्वप्न आणि स्वप्न ते अखेर स्वप्नच राहिलं. अखेर मराठे शेवटपर्यंत हटले नाही. इथेच मात्र ह्याच मातीमध्ये औरंगजेबाला मात्र मरावं लागलं. तब्बल 9 वर्ष ह्या छाव्याने छत्रपती संभाजीराजाने कडवी झुंज दिली आणि औरंगजेबाला ह्याच मातीमध्ये मात्र मरावं लागलं. सजलं सोनेरी सिंहासन, लाभलं छत्र माय मातीला, छत्रपती झाला माझा राजा अभिमान मर्द मराठा छातीला. अरे जंगलात सिंहासमोर जाणारे भरपूर होते, पण सिंहाचा जबडा फाडणारा एकच होता, स्वराज्याचं धाकलं धनी शंभूराज. शृंगार होता संस्काराचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रू नतमस्तक होय तिथे असा पुत्र होता छत्रपती शिवरायांचा. उजळला सूर्याने पुरंदराचा माथा, सह्याद्री सांगतो पराक्रमाची गाथा. काळजात जेव्हा अंधार दडतो ना, शिवशंभूच्या इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो. स्वराज्याची धुरा सक्षमपणे सांभाळत प्रखर बुद्धिमत्ता अढळ पराक्रमाच्या जोरावरती आपली कारकीर्द तेजमय बनवणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. हिमालय एवढे शौर्य असलेले महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराज यांचा भव्य आणि दिव्य असा हा राज्याभिषेक सोहळा. काल रायगड सजला आणि पुन्हा एकदा गहिवरून आलं. हाच तो रायगड. इथेच मात्र छत्रपती संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी मृत्यूला देखील कवटाळलं, मृत्यूला देखील हरवलं, यमाला देखील रडवलं, असे ते शूरवीर संभाजीराजे यांना मात्र समस्त मराठी नव्हे 18 पगड जाती जमातीतर्फे मानाचा मुजरा.